तुमचं कधी अशा झाडाजवळून जाणं झालंय का, जिथं वारा नसतानाही पानं हलतात, किंवा एखाद्या मोडक्या वाड्याच्या शेजारून चालताना कोणीतरी तुमच्या मागे चालतंय असा भास झालाय का? पिंपळपूर गावात हे नेहमीच आहे आणि या गावातल्या जुन्या वाड्यात आजही रात्र पडली की कोणीच जात नाही, कारण तिथं एक आक्रोश घुमतोय. तो आक्रोश कोणाचा आहे माहीत नाही, पण गावकरी फक्त एकच नाव घेतात, munjya. नमस्कार मित्रांनो, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा कादंबरीबद्दल जी तुमच्या मेंदूच्या प्रत्येक कोपऱ्यात थरार पेरते. लेखक आर. किशोर लिखित आणि प्रकाशित मुंज्याचा आक्रोश ही एक रहस्य कथा आहे, पण त्यात फक्त रहस्य नाहीये, यात आहे अंधश्रद्धेचं सावट, मानवी लोभाची खालची पातळी आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीला लाभलेलं पिंपळपूर गाव. गावाच्या सीमेजवळ असलेल्या एका पिंपळाच्या झाडावर काहीतरी विचित्र घडतंय. लोक रात्री घाबरून झोपत नाहीत. कोणीतरी आहे जो फक्त पाहिलं जातोय, ऐकू येतोय, पण सापडत नाही. कादंबरीत एक एक पात्र भेटत जातं. कोण चांगलं, कोण खलनायक, कोण फक्त प्यादा, कळतच नाही. अपहरण, खून, आत्म्याचा आक्रोश आणि गुप्तधनाचं रहस्य या सगळ्यांमधून आपल्याला एक गोष्ट जाणवते की या गावात काहीतरी खोल खोल लपलेलं आहे. लेखकाचं वर्णन इतकं जिवंत आहे की वाचक प्रत्यक्ष त्या गावात फिरतोय असं वाटतो. कधी पावसात भिजतोय, कधी पिंपळाच्या झाडाखाली उभा राहतोय आणि अचानक मागे वळतो, पण तिथं काहीच नसतं. पण कोणीतरी आहे. या कथेचा गाभा म्हणजे मानवाच्या मनातील अंधकार. munjya हा फक्त एक भूत नाहीये, तो आहे आपण दडवलेला भूतकाळ, अज्ञान, अत्याचार आणि लोभ यांनी उभारलेला आक्रोश. आणि ही कादंबरी आपल्याला विचार करायला लावते की खरंच भूत अस्तित्वात असतात का, की आपली भीतीच त्यांना जन्म देते? पुस्तकाचा शेवट काही प्रश्न उभे करतो. कोण आहे खरा गुन्हेगार? मुंज्याचा आक्रोश कशासाठी आहे? आणि या मागचं सत्य किती भयावह आहे? आणि हो, वाचताना तुमचं मन जसं त्या गावात फिरतं तसंच त्या प्रत्येक पानात एक सावली दाटत जाते. आणि मग एक क्षण येतो जिथं तुमच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटायला लागतो. पण कादंबरी इथे थांबते, सगळं उलगडण्याआधीच. कारण हे फक्त पर्व पहिलं आहे आणि पुढचं सत्य अजून उघडलं गेलेलं नाहीये. मुंज्याचा खऱ्या अर्थानं रूप अजून तुमच्यापर्यंत आलं नाही, पण ते येणार आहे. मुंज्याचा आक्रोश पर्व दुसरा लवकरच तुमच्यासमोर उभा राहील आणि यावेळी तो फक्त आक्रोश करणार नाही, तो उत्तरही मागणार आहे. तुम्ही तयार आहात का त्याला सामोरं जायला? कारण हे केवळ सुरुवात आहे. या कथा मालिकेचा भाग दुसरा लवकरच येतोय आणि तिथं सर्व वेशी ओलांडल्या जातील. आणि म्हणून ही कादंबरी वाचा, गुंतून जा आणि मुंज्याच्या आक्रोशाचा दुसरा भाग अनुभवायला सज्ज व्हा. बरं, हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमच्या Instagram अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. मग आता वाट कसली पाहताय? आजच मागवा आणि या मुंज्याचा थरार अनुभवा. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पुस्तक तुम्ही जर आधीच वाचलं असेल तर तुमचा अनुभव देखील आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करायला विसरू नका. सोबतच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.